नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात जो आपला द्राक्ष शेती करण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपला खरड छाटणीचा खर्च हा फक्त साडेनऊ हजार रुपयेपेक्षा कमी आहे. कितीतरी बागायतदार ह्यापेक्षा सुद्धा दोन तीन हजार रुपये खर्च कमी करतात. त्यात सगळा खर्च आपण डॉर्मेक्स, खोडं धुणे, पुन्हा युरिया सिक्स बी ह्या सगळा खर्च पकडून आपण तितक्या कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करतोय. मी नेहमी सांगतोय की गहू हायब्रिडच्या खर्चात द्राक्ष शेती येऊ शकते, गहू हायब्रिडच्या खर्चात द्राक्ष शेती येऊ शकते. आणि गेली सात वर्ष झालं आपण ते महाराष्ट्रातील बागायतदारांना आपण सांगतोय आणि सुंदर रिझल्ट्स बागायतदारांना सुद्धा मिळत आहेत. गेली तीस वर्षात जे आपल्याला अनुभव आले द्राक्ष शेती करताना ते सगळे अनुभव मी आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, बाग फेल कधीच जात नसते. प्रत्येक जीवाला रिप्रोडक्शन सिस्टीम असते, पुनरुत्पादन करण्याची क्षमता असते आणि ते करत असतात. फक्त ती त्या त्या पिरियडमध्ये आपण ती कॅच करून घेणं, ते आपण आपल्या उत्पादनात बदलवणं एवढं फक्त आपलं काम असतं आणि ते काम आपण करायचा प्रयत्न करतो. मग बऱ्याच वेळा बागा बागायतदारांच्या फेल जातात, सगळं काम केलेलं असतं तरीसुद्धा आपल्याला बागा उत्पादन आपल्याला ठराविक सूक्ष्म घड निर्मिती आपल्याला झालेली दिसत नसते. तर ते का आणि कसं आहे ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, मला नक्की आशा आहे की इथून पुढच्या काळात एकाही बागायतदाराची बाग फेल जाणार नाही आहे, शंभर टक्के जाणार नाही आहे. मी आपल्याला एक विनंती करतो या निमित्तानं की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा. आपल्याच एका बागायतदार बंधूला त्याचा थोडा जरी फायदा झाला, एक स्प्रे जरी वाचला तरी त्याचे दोन तीन हजार रुपये वाचतील आणि आपला जो हेतू आहे कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्याचा तो साध्य होईल. ह्याच दृष्टिकोनातून आपण एक ॲपची निर्मिती केली. खरड छाटणीचा मूलमंत्र, द्राक्ष शेतीचा मूलमंत्र, ऑक्टोबर छाटणीचा मूलमंत्र, संजीवकांचा मूलमंत्र अशा पद्धतीचं आपण पुस्तकही बाजारात देण्याचा प्रयत्न केला आणि चांगलं यश आपल्या सगळ्या बागायतदारांना त्या निमित्तानं मिळत गेलं. विपरीत परिस्थितीसुद्धा सूक्ष्मघड निर्मिती होण्यासाठी काय करावं त्याच्या अगोदर सूक्ष्मघड निर्मितीसाठी असणारं नेमकं वातावरण मी आपणाशी शेअर करतो. <clears throat> पंचवीस ते पस्तीस डिग्री सेंटीग्रेड तापमान असेल, पडणारा सूर्यप्रकाश हा डायरेक्ट प्रोटीन मासवर म्हणजे त्या डोळ्यावर किमान दिवसातला अडीच तास पडत असेल, वेलीतील झिंक, मॅग्नेशियम, बोरान, स्फुरद आणि कमी प्रमाणातला पोटॅश ह्या पाच लेवल वेलीतल्या मेंटेन राहिलेल्या असतील, पानाचा आकार अत्यंत मर्यादित असेल, फिजिकल व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो म्हणजे अनावश्यक वाढणारी वाढ आपली अत्यंत मापात असेल आणि पाणी नियोजन जर व्यवस्थित केलेलं असेल आणि साडेतीन ते चार हजार कॅन्डल सूर्यप्रकाश असेल तर बागायतदार बंधूंनो ह्या वातावरणात अगदी कोणत्याही संजीवकाविना आपल्याला सूक्ष्मघड निर्मिती मिळवता येते. समजा हे वातावरण असं नाही आहे तरी सुद्धा सूक्ष्मघड निर्मिती मिळवायची असेल तर काय करावं? शक्यतो टेम्परेचर जास्त राहतं, कुठंतरी अवकाळी पडते, पाणी कधीतरी जास्त होतं किंवा खूप कमी पडतं. तर ह्या परिस्थितीत पहिली गोष्ट, जर टेम्परेचर फक्त जास्त झालेलं असेल, पाणी मापात असेल किंवा कमी पडत असेल तर अशा वेळी बागायतदार बंधूंनो बागेला मल्चिंग करणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट. हम्म समजून घ्या. मल्चिंग केल्यानंतर त्या बागेला पाणी हमखास कमी पडत नाही आहे. टेम्परेचर जास्त असेल तर युरॅसिल आणि six B A plus boron असे किमान दोन ते तीन स्प्रे घेण्याचा प्रयत्न करा. इथं संजीवकांचा दर्जा अत्यंत महत्त्वाचं काम करतो, कारण बऱ्याच वेळा बागात बाजारात युरॅसिल अत्यंत हलक्या दर्जाचं येते, कॉम्पिटिशनमध्ये त्याचे रेट पुन्हा कमी होतात आणि ते चांगल्या दर्जाचं युरॅसिल आपल्याला मिळत नाही आहे. त्यामुळे ते युरॅसिल आपण बागेला मारण्याचा प्रयत्न करू नका, कारण युरॅसिल वेलीतला डी एन ए आणि आर एन ए मेंटेन ठेवतो आणि डी एन ए आणि आर एन ए मेंटेन असल्याशिवाय त्या बागेत सूक्ष्मघड निर्मिती होत नाही. सिक्स बी एचा दर्जा सुद्धा अत्यंत चांगला वापरायचा प्रयत्न करा, कारण सिक्स बी ए हा वेलीतील जिब्रेलिन लेवल कमी करतो आणि सायटोकायनिन लेवल वाढवतो. ज्यावेळी बागेतली D N A R N A maintain राहतो, सायटोकायनिन लेवल चांगली राहते, अशा काळात जरी सूर्यप्रकाशाची तीव्रता जास्त असेल तरी सुद्धा सूक्ष्मघड निर्मिती चांगली होते, भले त्या काळात थोडंसं पाणी कमी पडलं असेल तरी सुद्धा. लक्षात घ्या, ह्याच काळात जर एखाद्या वेळीच पाणी नियोजन आपल्या हातात राहिलं नाही आणि पाऊस काळ जास्त झाला तर मात्र ह्या संजीवकाचा दर्जाचे स्प्रे घेण्याबरोबरच जमिनीतून झिरो बावन्न चौतीस प्लस सल्फर आणि sulphate of potash plus sulphur हे जमिनीतून ड्रीपमधून देण्याचा फक्त प्रयत्न करा. त्याचवेळी झिरो बावन्न चौतीसचे पस्तीस दिवसापासून साठ दिवसापर्यंत किमान फवारण्या आठ ते दहा व्हायला पाहिजेत.
ध्यानात घ्या, प्रत्येक औषधात झिरो बावन्न चौतीस टाकूनच द्यायचं, फक्त झिरो बावन्न चौतीसचा दर्जा चांगला असावा. हम्म एक. त्याचवेळी जर पाऊस पडला तर वेलीची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ वाढते, म्हणजे बागेला फुटी जास्त वाढतात. तर अशा वेळी बागेच्या फुटी त्या त्या वेळी तातडीनं काढून घेण्याचं काम करायचं आहे. बागेच्या फुटी काढल्याच गेल्या पाहिजेत. बागेतला नत्राचा वापर हा त्या काळातला शंभर टक्के बंद करायचा आहे. लक्षात घ्या, मुद्दे मी सांगतोय ते व्यवस्थित समजून घ्या, वाटल्यास लिहून घ्या, पण ह्या मुद्द्यांच्या वरती बरोबर काम होणं गरजेचं आहे. युरॅसिल सिक्स बी मध्ये बोरांचा वापर अनिवार्य आहे, कारण बोरान वेलीचं स्टेरिंग आपण समजतो, कमी पडलं तर खड्ड्यात जातं, जास्त झालं तर इकडच्या खड्ड्यात जातं. मेंटेन राहण्यासाठी त्याला बोरांची लेवल मेंटेन ठेवणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ह्याच काळातलं पानदेठ परीक्षण अत्यंत मस्त आहे, कारण त्याच काळातल्या ह्या पाच level zinc, magnesium, boron, phosphorus आणि कमी प्रमाणातला पोटॅश हा पाच लेवल बागेतल्या मेंटेनच ठेवाव्या लागतील. त्याचवेळी बागेच्या काड्या ह्या सूर्यप्रकाशाच्या दिशेनंच असल्या पाहिजेत, ह्याची मात्र प्रकर्षानं काळजी घ्यायचा प्रयत्न करा, अन्यथा अशा काड्या वेलीनं दोऱ्यावर बांधून घेतल्या तारेवर तरी सुद्धा चालतील. थोडा खर्च वाढेल मजुरीचा, पण हमखास सूक्ष्मघड निर्मिती पाहिजे असेल तर हे काम करावंच लागेल, कारण बऱ्याच वेळा वाऱ्यानं काड्या इकड पडतात, एकमेकावर लॅपिंग होतात, लॅपिंग झालेल्या काडीला माल येत नाही. सिंगल लेअर कॅनॉपीज बागेत असली पाहिजे, एवढी मस्त काळजी घेणं गरजेचे आहे. ह्या ज्या पाच सहा गोष्टी मी आपणाशी सांगण्याचा प्रयत्न केला त्या अत्यंत महत्त्वाच्या आहे. ह्याच काळातली बागेत वाढणारी लिग्ननची मात्रा ही मेंटेन राहणं गरजेचं आहे. काडीला कामी पाणी कमी पडलं तर बागेतली लिग्निनची मात्रा वाढते, अचानक पक्वता येते. पाणी कमी पडले की अचानक पक्वेता पक्वता आलेली बागेला सूक्ष्मघड निर्मिती करून देत नाही. तयार होत असलेला घाड हा सुप्तावस्थेत जातो आणि सुप्तावस्थेत गेला की ती तिथंच जिरून जातो. ह्यासाठी बागेला पाणी एक वेळ जास्त झाले तरी चालेल, पण कमी पडता कामा नये. लक्षात घ्या, मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. बागेला पाणी एक वेळ जास्त झालं तरी चालेल, त्या काळात बागेला पाणी जास्त झालं तरी मी सांगितलं सल्फेट ऑफ पोटॅश झिरो बावन्न चौतीस आणि सल्फर ड्रीपमधनं द्या, स्प्रेला टाकून द्या झिरो बावन्न चौतीस, पण पाणी कमी पडता कामा नये, एवढी काळजी शंभर टक्के घ्यावी लागेल. त्याचवेळी बागेत भुरी हा रोग वाढण्याची शक्यता असते, तर भुरीवर थोडंसं काम होणं गरजेचं आहे. बागायतदार बंधूंनो, साठ दिवसापर्यंत काडीची पक्वता अजिबात होणार नाही याची काळजी घ्या.
अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट हमखास घड निर्मितीमध्ये ती म्हणजे जो खोडा आपण वाढवतोय तो खोडा बागेत हा किमान एक ते दोन पानांच्या पर्यंत वाढलाच पाहिजे. दोन पानाच्या वर खोडा वाढत असेल तर मात्र तो काढून घ्यावा लागेल. खोडा वाढल्याशिवाय काडीला जाडी येत नाही. त्याचवेळी अत्यंत साधी महत्वाची गोष्ट, जो बागेतून शेंड्याच्या बाजूला निघणारा जो खोडा आहे त्यातून घड बाहेर पडले पाहिजे पंचावन्न ते साठ दिवसांच्या दरम्यान. जर बागेत घड बाहेर पडत नसतील तर आपल्या बागेत सूक्ष्मघड निर्मिती झालेली नाही असं हमखास ओळखून जावा. ह्यासाठी मग बागेत सहा अधिक सहा अधिक तीनचा फॉर्म्युला कसा करायचा हे वेगळ्या व्हिडिओमध्ये नेमकेपणाने मी सांगण्याचा प्रयत्न करेन. पण बागेत जो खोडा वाढतोय त्या खोड्यात मात्र घड आलेच पाहिजेत. ज्या खोड्यात घड येत नाहीत अशा बागेत सूक्ष्मघड निर्मिती झालेली नाही हे ओळखून जायचं आहे. हे जे मुद्दे मी आपणाशी शेअर करतोय ते अत्यंत महत्त्वाचे आहेत बागायतदार बंधूंनो. ह्या सगळ्या गोष्टींच्यावर प्रॉपर काम जर आपण करत गेलो तरच बाग आपली व्यवस्थित सूक्ष्मघड निर्मिती बागेत होते. बागेतली जिब्रेलिन लेवल वाढलेली आहे कसं ओळखायचं तर सांगतो तुम्हाला. जर ज्या फुटी निघालेल्या आहेत त्या फुटी कामापेक्षा जास्त वाढत असतील तर जिब्रेलिन लेवल वाढलेली आहे. अशा वेळी युरॅसिलचा एखादा जास्त हात द्या, सिक्स बीचा एखादा जास्त हात द्या, पोटॅश आणि झिरो पॉईंट चौतीस वेलीला जास्त द्या, निघायला लागलेल्या फुटींचे शेंडे मारून घ्या किंवा काखुटी एक पान ठेवून काढून घ्या. हे कामं अत्यंत महत्त्वाची. पण तीस ते साठ दिवसांच्या दरम्यान बागेत मात्र डोळे उघडे ठेवून शेती करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, मी आत्ता जे ह्या संवादातून जे बोललोय त्यातलं वाक्य आणि वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. ह्या पद्धतीनं जर आपण काम करायचा प्रयत्न केला तर निश्चितपणानं सांगतो बाग आपली फेल जात नाही. एका काडीला माल येतो, एका काडीला माल येत नाही. सहा अधिक सहा अधिक तीन कसं करावं ह्या सगळ्या गोष्टीवर मी आपणाशी वेगळ्या व्हिडिओमध्ये सा व्हिडिओमध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. मी पुन्हा एकदा विनंती करेन, खरड छाटणीचा खर्च जरी मी साडेनऊ हजार सांगितला असला तरी तो खर्च पाच ते सहा हजार पर्यंत कसा येईल ह्याच्यावरही आपण चर्चा करूया. मलाही मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करा की इतक्या कमी खर्चात द्राक्ष शेती करता येते. धन्यवाद.